नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवक भरतीची तयारी करतोय अभ्यास कट्टा ॲपवर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, अभ्यास कट्टा ॲप तुम्हाला डाउनलोड करता येईल. तांत्रिक अर्थात कृषी घटक आणि पंचायत राजचे प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. आलेले प्रश्न ग्रामसेवकच्या पेपरला ऐंशी गुण पक्के करण्यासाठी तुम्हाला हे सगळं महत्वाचं आहे. प्रश्न आहे, एक पीक जे खरीप, रब्बी आणि उन्हाळी तिन्ही हंगामात घेतलं जातं महाराष्ट्रामध्ये. सूर्यफूल, गहू, बाजरी, करडई तिन्ही हंगामामध्ये घेतले जातं. तुम्ही जर बघितलं सूर्यफूल, गहू आणि करडई हे मुख्यत्वे रब्बी पीक आहे. आता याच्यामध्ये बाजरी हे पीक असं आहे ना, ते खरीप, रब्बी, उन्हाळी तिन्ही हंगामात घेतले जातं. कमी कालावधीमध्ये हे पीक येतं हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. खाली काही पिके आणि त्यांच्या सुधारित जाती यांच्या जोड्या दिल्या आहे. चुकीची जोडी ओळखा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, एरंडीची सह्याद्री आणि अरुणा जात दिली आहे, मोहरीची भीमा आणि वरुणा दिली आहे, कारल्याची गिरिजा दिलेली आहे. की सर्वच चुकीची जोडी कोणती? बघा बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पीक सह्याद्री आणि अरुणा कशाची जोडी आहेत? ही जाती आहेत. भीमा वरुणा कशाची जाती आहेत? गिरिजा कशाची जात आहे? या ठिकाणी सगळ्यात जोड्या चुकीचं आहे. तुम्हाला शोधायचंय, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे. एवढा ग्रह गृहपाठ तुमच्यासाठी आहे, कारण जातींवर तुम्हाला सातत्याने प्रश्न येत आहेत आणि मी त्याच्यावर लेक्चर घेतलेले ऑलरेडी. कोणती गायीची सर्वाधिक दूध देणारी जात आहे? जर्सी, होलस्टीन फ्रिजियन, साहिवाल, गीर. सर्वाधिक दूध देणारी जात. मित्रांनो होलस्टीन फ्रिजियन जी आहे सर्वाधिक दूध देणारी गायीची जात आहे. कोणत्या फळझाडाचा जनावरांसाठी चारा, रेशीम किड्यांसाठी खाद्य, लोणचे, मादक पेय निर्मिती असा बहु उपयोग होतो आहे. चारा म्हणून सुद्धा वापर आहे त्याचा. काय? जांभूळ, फालसा, करवंद, आवळा. फोर्टी फोर नंबरचा प्रश्न आहे. तो जनावरांसाठी चारा सुद्धा आम्ही वापरू शकतो. त्याच्यापासून मादक पेयाची निर्मिती सुद्धा होते, त्याच्यापासून लोणचं सुद्धा बनवू शकतं आणि रेशीम किड्यांसाठी खाद्य सुद्धा आहे. मित्रांनो करवंद नावाचं ते फळझाड आहे. करवंद ज्याला काळी काळी मैना आपण म्हणतोय, डोंगराची काळी मैना. साका, स्पॉन्जी टिश्यू ही समस्या आंब्याच्या कोणत्या जातीमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते? पायरी, हापूस, लंगडा, आवळा. साका ही आंब्याच्या बाबतीतली एक समस्या आहे. कोणत्या आंब्यात मुख्यत्वे ही आढळते? मित्रांनो गाजलेला आंबा आहे आणि ही गाजलेली समस्या आहे, याला आम्ही हापूस आंब्याच्या बाबतीत ओळखतो. अन्नधान्य पीक अधिक फळझाडे अधिक वनवृक्ष अशी जी सिस्टीम असते तिला आम्ही काय म्हणतो? बहुउद्देशीय वनरोपण, मल्टीपर्पज प्लांटेशन, कृषी उद्यान वन पद्धती, ॲग्री हॉर्टी सिल्विकल्चर, त्याच्यानंतर कृषी वन कुरण पद्धती, ॲग्री सिल्वीपाश्चर आणि वनकुरण पद्धती सिल्वीपाश्चर. म्हणजे अन्नधान्य पिकं सुद्धा येणार, त्याच्यात पुन्हा फळझाडही असणार आणि त्याच्यामध्ये वनवृक्ष सुद्धा असणार.
मित्रांनो, याला कृषी उद्यान वन पद्धती असं म्हटलं जातं. ॲग्री हॉर्टी सिल्व्ही कल्चर, कृषी उद्यान वन तिन्ही शब्द आले ना. कृषी म्हणजे पीक, उद्यान म्हणजे फळ आणि वन वनवृक्षामध्ये वन पद्धती आले. शेतकऱ्याला पीक लागवड करण्यासाठी लागणाऱ्या खर्चाकरता दिलेल्या कर्जाचं वर्गीकरण कशात होते? म्हणजे पीक लागवडीसाठी जे काही खर्च आम्ही करतोय ना, ते कर्ज कशात येतं? दीर्घ मुदत, मध्यम मुदत, अल्प मुदत, तारण कर्ज. पीक लागवडीसाठीचा जो खर्च आहे थोडक्यात असतो. थोडक्यात म्हणजे शेतकऱ्याच्या मानाने तो महागच आहे, त्याला काय म्हणतो आम्ही? त्याला आम्ही अल्प मुदत कर्ज असं म्हणतोय. द्राक्षाची सुधारित जात कोणती असा प्रश्न तुम्हाला विचारलाय. बघा, सुवासिनी, कल्याण सोना, अनाबेशाही, देवराज, द्राक्ष. द्राक्षाच्या जाती वारंवार विचारण्यात आल्या. हा, इथे तुम्हाला सुधारित विचारली ती अनाबेशाही आहे, ही विसरायची नाही. द्राक्षाच्या सीडलेस जाती सुद्धा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. द्राक्षासाठी महाराष्ट्रातला कोणता जिल्हा हे तुम्हाला माहिती आहे. द्राक्षापासून कोणती उत्पादनं तयार होतात ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. मृदाविरहित कृषीला काय म्हणून संबोधतात? तिथे मातीचा, आपल्या सोप्या भाषेत माती, मृदा, त्याचा वापरच नाही होते. Hydro agriculture, hydroponics, hydroponics, hydroculture, काय शब्द आहे त्याला? जिथे मृदाच नाहीये त्याच्याशिवाय कृषी होते, त्याला हायड्रोपोनिक्स असं आम्ही म्हणतो. हायड्रोपोनिक्स ही संज्ञा आहे. कृषी मूल्य आयोगाची स्थापना कधी झाली? बघा, एकोणीसशे पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी. कृषी मूल्य आयोग कधीचा आहे? मित्रांनो, एकोणवीसशे पासष्टचा आहे कृषी मूल्य आयोग. सोडियम हायपोक्लोराईट पीपीएच ची प्रक्रिया ड्रिपर स्वच्छ करण्यासाठी करते. किती पीपीएच? पाच, पन्नास, पाचशे, एक हजार. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे. सोडियम हायपोक्लोराईट मित्रांनो, पाचशे पीपीएच ची प्रक्रिया केली जाते ड्रिपरला स्वच्छ करण्यासाठी. सोडियम हायको हायपोक्लोराईट हे मात्र लक्षात ठेवा आणि पाचशे पीपीएच लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील वनाखालील क्षेत्र जे आहे किती टक्के आहे? किती टक्के असलं पाहिजे? कधीचं धोरण आहे वन धोरण? तेहतीस टक्के असलं पाहिजे. आणि तुम्हाला माहिती की वन आमच्याकडे पन्नास, पंच्याहत्तर, चाळीस ते नाहीच. <laughs> इथे सरळ पंधरा टक्क्यावर आम्हाला म्हणजे ऑप्शन एवढे सोपे दिले होते की तुम्हाला कन्फ्युजचा विषय नाही. सोलर चिल व्हॅक्सिन कूलरची निर्मिती कोणी केली? Sudeep Banerjee, Rajendra Shende, Surendra Prasad, Vijay Bhatkar. Solar chill vaccine cooler कोणी बनवलंय? मित्रांनो, राजेंद्र शेंडे यांची ही निर्मिती आहे. तुषार व ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब केल्याने पाण्याची किती टक्के बचत होते? दहा ते पंधरा, पंधरा ते वीस, पंचवीस ते तीस, अठ्ठावीस ते छप्पन. तुषार आणि ठिबक सिंचन पद्धती पाण्याची बचत म्हणजे असं ॲक्युरेट नसतं, एक जनरल सरासरी ती असते, लक्षात ठेवा.
आता याच्यातही जर विचारलं तर ठिबक सिंचनात जास्त पाण्याची बचत आहे. ठिबक सिंचन कोणत्या पिकांसाठी उपयुक्त, तुषार सिंचन कोणत्या पिकांसाठी उपयुक्त असे प्रश्नही आलेले. ठिबक सिंचन मग सगळ्यात आधी कुठे आलं त्या बाबी सुद्धा विचारल्या. एक अठ्ठावीस ते छप्पन्न टक्क्यापर्यंत ही बचत आहे. मग त्याच्यातून उत्पादन वाढ किती होते तोही प्रश्न विचारला गेला आहे. तुम्हाला सगळ्या दृष्टिकोनातून तो अभ्यास करायचा. सागाची लागवड करण्याची अधिक प्रसिद्ध पद्धत बघा, साग लागवड कशी होते, स्टंपचा वापर करून, बियाणे लावून, रोपे लावून, कलम करून साग लागवड कशी होते आहे. मित्रांनो स्टंप जे आहेत ना याचा वापर करून सागाची लागवड होते आहे. विविध पिकांच्या किमान आधारभूत किमतीची शिफारस कोण करतं? मित्रांनो सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे, दिल्लीच्या सीमेवर शेतकरी जाऊन बसलेले आहेत. किमान आधारभूत किंमत विविध पिकांची कोण? कृषी मूल्य आयोग, केंद्रीय कृषी मंत्रालय, राष्ट्रपती, पंतप्रधान. छप्पन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पिकांच्या विविध किमान आधारभूत किमतीची शिफारस कोण करत आहे? कृषी मूल्य आयोग हा पिकांच्या विविध पिकांच्या किमान आधारभूत किमतीची शिफारस करतो आहे. कृषी मूल्य आयोग त्याला आपण म्हणतोय. पुढे आपण जातोय कोल्हापूर बंधारा पद्धतीचे बंधारे, ज्याला केटीव्हीआर म्हणतात. खरं म्हणजे ते कोणत्या प्रवर्गात आहेत, म्हणजे मोठे सिंचन प्रकल्प, मध्यम, लघु, उपसा. कोल्हापूर पद्धतीचे बंधारे कशामध्ये येतात? सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. लहान असतात ते, लहान लहान तुमची ओहोळ अडवण्याचे कामं केले जातात, लघु सिंचन प्रकल्पामध्ये ते येत आहे. आणि तुम्हाला लहान लहान गोष्टीतून तुमच्या स्कोअरमध्ये मोठा तुम्हाला बदल घडवून आणायचा असेल तर ग्रामशक्ती विजयी भव बॅच तुमच्यासाठी आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला प्रवेश देतोय. खूप म्हणजे कमी शुल्कामध्ये महाराष्ट्रभरातल्या खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शिकवतोय. तुम्हाला पार एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव एवढ्या कमी फीसमध्ये या ठिकाणी या बॅचला एक महिना, दोन महिना, तीन महिन्याच्या कालावधीसाठी प्रवेश भेटतो आहे. तुमचं म्हणजे ते रिचार्जचा सुद्धा जास्त खर्च असतो, एवढ्या कमी खर्चामध्ये तुम्हाला आपण देतोय. तुम्ही येऊ शकता. अभ्यास कट्टा ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला टेस्ट पाहिजे असेल तर तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये त्या सगळ्या दहा टेस्ट आणि इतर सब्जेक्ट वाईज टेस्ट या नंबरला फोनपे, गुगल पे, पेटीएम करून भेटणार आहे. कृषी तांत्रिकची स्पेशल बॅच सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती संदर्भातला जो अधिनियम आहे तो कधी अस्तित्वात आला बघा, तो अधिनियम तुम्हाला विचारतोय मी, नाही अधिनियम नाही, इथे विचारलं की कधी अस्तित्वात आले. अधिनियम कधीचा आहे? एकोणीसशे एकसष्टचा आहे. पण त्या कधी या संस्था अस्तित्वात आल्या तर ते एकसष्टला नाही आल्या, लक्षात ठेवा, ते एक मे एकोणीसशे बासष्टला अस्तित्वात आल्या. कोणती संस्था आहे जी स्थानिक संस्था नाही? नगर पंचायत, पंचायत समिती, कटक मंडळ आणि या सर्व.
मित्रांनो, पंचायत समिती आहे, नगरपंचायत आहे, घटक मंडळ आहे, हे सर्वच्या सर्वचे. स्थानिक स्वराज्य संस्थावर तुम्हाला प्रश्न आला तो चुकायला नको. ग्रामपंचायतीमध्ये निवडून यायचं, उमेदवाराचं किमान वय किती असलं पाहिजे? अठरा, एकवीस, पंचवीस, पस्तीस. बघा, ग्रामपंचायतीमध्ये निवडून येण्यासाठी उमेदवारांचं वय किती असलं पाहिजे? मित्रांनो, ते एकवीस वर्ष एवढं असलं पाहिजे. जिल्हा परिषदेमध्ये प्रत्यक्ष मतदान पद्धतीने निवडून आलेले कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य किती असतात? पन्नास पंच्याहत्तर, बावन्न अठ्ठावन्न, पंचावन्न साठ, पंचावन्न पासष्ट. झेडपीसाठी म्हटल्या प्रत्यक्ष मतदान पद्धतीने किती सदस्य, किमान आणि कमाल. एकसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. किमान पन्नास आणि कमाल पंच्याहत्तर एवढी झेडपीचे या ठिकाणी सदस्य. बेडूक कोणत्या इंद्रियामार्फत श्वसन करतो? फुफ्फुस, त्वचा, एक व दोन यापैकी नाही. बासष्ट नंबरचा प्रश्न आहे. बघा, बेडूक, बेडूक म्हटलं की त्वचा, पाण्यामध्ये असेल, बाहेर असेल, त्वचेच्या द्वारे त्वक शोषण असं त्याला एक शब्द आहे आणखी, त्वक शोषण. ध्वनीची तीव्रता मोजायची आहे कोणतं उपकरण? ऑडिओमेट्री, क्रोनिमीटर, ऑडिओमीटर यापैकी नाही. हा, त्याचं ते डेसिबल हे एकक आहे, ते एक लक्षात ठेवा. ऑडिओमीटर आपण ते क्रमिक पुस्तकामधलं लेक्चर बघितलं बघा, त्याच्यात आहे हा शब्द. माणसाच्या बाबतीत विधान चुकीचं काय? माणूस समाजप्रिय आहे, बुद्धिमान आहे, शांतताप्रिय आहे. चुकतंय काय? तुम्ही म्हणाल माणूस शांतताप्रिय तर नाही भाऊ, ते काहीतरी उद्योग करत असतो तो, शांत बसतो का माणूस? नाही, पण शांतताप्रिय आहेच तो. हम्म? सर्वच विधान बरोबर आहे. पाऱ्याची संज्ञा तुम्हाला विचारली, मर्क्युरीची, H G, M C, A G. हा, ज्यांना काही येत नाही ते एम सी म्हणते, पण तसं नसतं, टोले मारून रिझल्ट येत नसतो. एच जी ही पाऱ्याची संज्ञा आहे. कॉलरा ज्याला पटकी म्हणतोय आम्ही, विषमज्वर, कावीळ या रोगाचा प्रसार कशामार्फत होतोय? हवा, पाणी, जीवाणू, विषाणू. सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे. कॉलरा असेल, विषमज्वर असेल, कावीळ असेल, विषाणूमार्फत या रोगांचा प्रसार होतो आहे. सल्फर डायऑक्साईड हा वायू काय असतो? बघा, सल्फर डायऑक्साईड हा वायू कसा आहे? म्हणजे पिवळा, काळा, निळा, रंगहीन. सल्फर डायऑक्साईड मित्रांनो, सल्फर डायऑक्साईड हा पिवळ्या रंगाचा वायू आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सजातीय विद्युत भारित टोकामध्ये काय होतं? बघा, सजातीय आहे ना, सजातीय हा शब्द महत्वाचा आहे. विजातीय आणि सजातीय. तुम्ही चुंबकाचे गुणधर्म बघितले का? चुंबक सजातीय असेल, दोन्ही सारखे टोकं जर एकत्र आली तर त्याला प्रतिकर्षण होतं, विजातीय आले तर आकर्षण होतं. इथे प्रतिकर्षण लक्षात ठेवा. एक अश्वशक्ती म्हणजे किती? जुना जुना जुना, रिपीट रिपीट रिपीट, अनेक वेळा आला प्रश्न, उत्तर जमलं पाहिजे. एक अश्वशक्ती म्हणजे सातशे शेहेचाळीस वॅट. जलोदर हा विकार कशाशी संबंधित आहे? पोट, फुफ्फुस, यकृत, पाय. मित्रांनो, जलोदर हा पोटाशी संबंधित विकार आहे, हे विसरू नका. सिमेंट कॉन्क्रीटमध्ये सिमेंट, वाळू, मेटल सर्वात जास्त भाग कशाचा आहे? हा, सिमेंट कॉन्क्रीट सिमेंट आहे, वाळू आहे आणि मेटल आहे, त्याला आपण स्टील म्हणतो. मोर क्वांटिटी काय असते याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, गावाकडे खेडेपाड्यात तुम्ही बघितलं सगळ्यात जास्त काय असतं? सगळ्यात जास्त तुम्हाला सगळं समप्रमाणात नाही, मेटल तर कमी असते हे तुम्हाला माहिती आहे, पण वाळू की सिमेंट? सिमेंट जास्त असतं, सिमेंट जास्त असतं. महाराष्ट्रातील जमीन वापराच्या टक्केवारीनुसार निव्वळ पेरणी क्षेत्र साधारण किती टक्के आहे? एकोणतीस ते चाळीस, चाळीस ते पंचेचाळीस, पंचावन्न ते अठ्ठावन्न, पासष्ट ते सत्तर. निव्वळ पेरणी क्षेत्र पंचावन्न ते अठ्ठावन्न टक्के असतं. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व मुख्य परीक्षा, कंबाईन पूर्व मुख्य परीक्षा, त्याचे बॅचेस सुद्धा अभ्यास कट्टा ॲपवर चालू आहेत, त्या तुम्ही घेऊ शकतात निश्चितपणे. आणि आपण हे जे बघतोय हे एकशे एक प्रश्नपत्रिका संच ग्रामसेवक भरतीचं पुस्तक आहे, त्यामधून आपण हे सगळं बघतो आहे. बघा, ग्रामसेवक भरती एकशे एक प्रश्नपत्रिका संच, मागील सगळ्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी आहे. Smart study publication Nanded, Vitthal Nagnath Rautwar सरांचं हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन घेऊ शकतात. निश्चितपणे तुम्हाला जुने सगळे पेपर्स यामध्ये वाचायला भेटतील. चला, हे लेक्चर्स तुम्हाला फायदेशीर ठरत असतील तर लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.